नाही.
ते जमलेल्या उपस्थित नागरिक, पत्रकार बंधू, माझे सर्व अधिकारी, कर्मचारी आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण 79वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी येथे सगळे जमा झालेलो आहोत. आजचा दिवस म्हणजे फक्त हा झेंडा फडकवण्याचा दिवस नसून तो दिवस हा आपली देशभक्ती, त्याग, बलिदान या सर्व गोष्टींचा आठवण करण्याचा, या सर्व गोष्टींचा स्मरण करण्याचा हा दिवस आहे. आजचा जो दिवस आहे, स्वातंत्र्य दिन आहे, हा आपल्याला दोन गोष्टींचं महत्त्व पटवून देतो, दोन गोष्टींचं स्मरण आपल्याला करून देतो. एक म्हणजे स्वातंत्र्य जे असते हे सहजासहजी मिळत नसते. स्वातंत्र्य हे फक्त चुटकीसरशी आपल्याला मिळालेले नाही आहे. स्वातंत्र्यासाठी खूप जणांनी बलिदान दिलेलं आहे. स्वातंत्र्यासाठी खूप वर्ष आपले पूर्वज लढलेले आहेत. त्यामुळे आपल्याला स्वातंत्र्याचं महत्त्व हे जाणून घेण्याचा हा एक दिवस आहे. त्याचबरोबर दुसरे एक महत्त्व आजच्या दिवसाचं आहे की प्रत्येक नागरिकाला असलेली जबाबदारी. आपल्याला प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, त्याचबरोबर प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे की आपलं हे स्वातंत्र्य आपल्याबरोबरच आपल्या समोरच्याला, आपल्या इतर नागरिकांना पण ते स्वातंत्र्य, त्याच प्रकारचं स्वातंत्र्य मिळालं पाहिजे. प्रत्येक नागरिकाला या देशाचा नागरिक म्हणून, फक्त या देशाचा नागरिक, तो कुठल्याही धर्माचा असो, जातीचा असो, भाषेचा असो, कुठल्याही लिंगाचा असो, तरी तो फक्त या देशाचा नागरिक आहे. म्हणून त्याला एकात्मतेची भावना, एकात्मतेची त्याला ट्रीटमेंट मिळावी, ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. या दोन गोष्टींचं स्मरण आपण प्रत्येक दिवशी केलंच पाहिजे. पण स्वातंत्र्य दिना दिवशी, प्रजासत्ताक दिना दिवशी, महाराष्ट्र दिना दिवशी आपण झेंडावंदन करतो आणि या गोष्टींना आपण परत उजाळा देतो. हे स्वातंत्र्य आपल्याला आजच्या पिढीला, माझ्या पिढीला किंवा इथे जमलेल्या सगळ्याच जवळपास सगळ्या पिढी आहेत की या 1947 नंतर जन्माला आलेल्या आहेत. त्यामुळे आपल्याला त्याचं एवढं महत्त्व अजून माहिती नाही आहे की स्वातंत्र्यापूर्वी आपला भारत कसा होता आणि स्वातंत्र्यानंतर आता आपण कसं बघत आलेलो आहोत. कारण की आपल्याला, माझ्या जनरेशनला तर आम्हाला असं माहिती आहे की आपण जन्मल्यानंतर आपण सगळे एक आहोत, आपण बिनधास्तपणे फिरू शकतो, कुठेही बोलू शकतो, कुठलाही व्यवसाय करू शकतो, कुठलीही नोकरी करू शकतो, इव्हन शिक्षण सुद्धा घेऊ शकतो. पण 1947च्या आधी ह्या गोष्टी सुद्धा भारतीयांना मिळत नव्हत्या. फिरण्याचं स्वातंत्र्य नव्हतं, बोलण्याचं स्वातंत्र्य नव्हतं. या गोष्टी आपल्याला इतक्या इझिली आता मिळत आहेत, पण त्याच्या मागे, पडद्यामागे खूप मोठी कारकीर्द आहे, खूप मोठी धावपळ आहे, खूप लोकांचं रक्त सांडलेलं आहे, खूप लोकांनी सर्वोच्च दान, आपण जे म्हणतो स्वतःचा जीवदान, बलिदान केलेलं आहे. हे सर्व केल्यानंतरच आपल्याला हे आजचं स्वातंत्र्य मिळालं आहे. त्यामुळे प्रत्येक नागरिकाचं हे कर्तव्य आहे की आपल्या पूर्वजांनी, आपल्या वीरांनी, आपल्या नेत्यांनी जे बलिदान केलेलं आहे ते कधीही विसरलं नाही पाहिजे. ते नेहमी आपल्या डोळ्यामध्ये, स्मरणामध्ये नेहमी ठेवलं पाहिजे. अजून आपल्या भारताचं एक वैशिष्ट्य असं आहे, लोकशाहीचं वैशिष्ट्य असं आहे की 1947मध्ये आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आणि 1950मध्ये आपण राज्यघटना अस्तित्वात आणली आणि अंमलात आणली. त्या दिवसापासून आपल्या देशातील सर्व नागरिकांना समान अधिकार आहे, महिलांना पण समान अधिकार आहे. प्रत्येक नागरिकाला एक वोट, एक पर्सन, एक मतदानाचा अधिकार आहे. याच्या विरुद्ध जर आपण दुसरे देश, फक्त थोडंसं मी सांगतो की दुसऱ्या देशांचं जर आपण बघितलं तर अमेरिकेला स्वातंत्र्य हे 1700-1800 शतकांमध्ये मिळालेलं आहे. म्हणजे 1790च्या आसपास काहीतरी त्यांना स्वातंत्र्य मिळालेलं आहे. पण 1790 पासनं अमेरिकेमध्ये महिलांना स्वातंत्र्य किंवा महिलांना मतदान करण्याचा अधिकार हा 1950-60मध्ये मिळालेला आहे. म्हणजे जवळपास 170 वर्षानंतर म्हणजे त्या देशाला स्वातंत्र्य मिळालं, त्या देशाने लोकशाही स्वीकारली, त्यानंतर सुद्धा जवळपास 170 वर्षानंतर लोकसंख्येपैकी 50% लोकसंख्या आपण जी म्हणतो महिला, त्यांना सुद्धा इक्वल अधिकार हा 170 वर्षानंतर मिळाला. आणि आपल्या देशाकडे, आपल्या देशाचं महत्त्व, महानता तुम्ही बघून घ्या की ज्या दिवशी आपल्याला स्वातंत्र्य मिळालं त्या दिवशीपासून भारतातला प्रत्येक नागरिक हा एक झाला. प्रत्येक नागरिकाला तो फक्त भारताचा नागरिक आहे म्हणून त्याला ते स्वातंत्र्य मिळालेलं आहे. हा आपल्या देशाचा आणि बाकीच्या देशांचा लोकशाहीमधला फरक आहे. याला कारण आहे आपल्या देशाला 5000 वर्षापूर्वीची संस्कृती लाभलेली आहे. भगवान महावीर, भगवान गौतम बुद्ध, तेव्हापासून आपल्या देशाला एकतेचा, समानतेचा हा संदेश जो आहे हा काही आज उद्या तयार झालेला नाही. हा 5000 वर्षापूर्वीची आपली संस्कृती आहे, म्हणूनच ती आतापर्यंत टिकत आलेली आहे. 1947 नंतर आपण ज्या वेगाने प्रगती केलेली आहे, आपण आर्थिक प्रगती केली, औद्योगिक प्रगती केली आणि आता 1990 नंतर आपण इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी क्षेत्रामध्ये आपण अग्रेसर आहोत. आणि या पूर्ण प्रगतीने, या पूर्ण सगळ्या विकासाने आपण आता ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी बनण्याच्या वाटेवर आहोत. जगातल्या तिसऱ्या क्रमांकाची आपली आर्थिक अर्थव्यवस्था आहे. तुमच्या प्रत्येकाला माहिती असेल की आता अमेरिका काय करते. अमेरिका आपल्या देशावर 50% एक्स्ट्रा एक्स्ट्रा टॅक्स लावते आहे. त्यांना वाटतं की युरोपसारखं जसं युरोप आमच्यासमोर जसा नमला, बाकीचे देश जसे, आफ्रिका जशी आमच्यासमोर नमली, तसा भारत सुद्धा आमच्यासमोर नमू शकतो. पण हे शक्य नाहीये, कारण की याच्या मागे आपल्या, मी आधी जसं म्हणलं की याच्या मागे आपला संघर्ष आहे, आपली 5000 वर्षापूर्वीची संस्कृती आहे. इंग्रजांचं आपल्याला झालेलं आक्रमण आपण थोपवून लावलंय, मुघलांचं आक्रमण आपण थोपवून लावलंय, ह्या तर क्षुल्लक गोष्टी आहेत. तर या सर्व गोष्टींचा स्मरण करण्याचा हा दिवस आहे. मी इथे जमलेल्या सर्वांना परत एकदा स्वातंत्र्य दिनाच्या खूप शुभेच्छा देतो. आपल्या काही कर्तव्य आहे ते आपण केले पाहिजे. आपल्या परिसरात, आपल्या घरामध्ये स्वच्छता आपण ठेवली पाहिजे. आपल्या पाल्यांना, आपल्या घरच्यांना शिक्षण आपण दिलं पाहिजे. प्रत्येकाने किमान आपल्या घरातल्या पाल्यांना शिक्षणाबरोबरच किमान एका अनाथाच्या किंवा एका गरीब गरजू व्यक्तीचा शिक्षणाचा भार उचलला पाहिजे किंवा थोडाफार पार्ट त्याला मदत केली पाहिजे. त्याचबरोबर आपली जी जबाबदारी आहे देशाप्रती, देशातील एकता टिकून राहिली पाहिजे, देशभक्ती टिकून राहिली पाहिजे. या सर्व गोष्टी आपल्याला नेहमी लक्षात राहिल्या पाहिजे. याच सर्वांना मी शुभेच्छा देतो. भारत माता की जय. जय हिंद. जय भारत.